नमस्कार, मी श्री वसंत ज्ञानदेव मोरे माझ्या Vasant D More या यूट्यूब चॅनलमध्ये आपले मनपूर्वक स्वागत करतो. नमस्कार मित्रांनो, आज आपण माझ्या या व्हिडिओमधून श्री समर्थ रामदास स्वामींची शिष्या संत वेण्णास्वामी यांची सविस्तरपणे माहिती जाणून घेऊया. संत वेण्णाबाई स्वामी परिचय. काही आधुनिक लेखकांनी समर्थ शिष्या वेण्णाबाईच्या जीवनावर कादंबरी लेखन केले आहे. वेण्णाबाईचे एकंदर आयुष्य, त्यांनी अनुभवलेले प्रसंग मनाला चटका लावणारे आहेत. वेण्णाबाईचे एकंदर जीवनचरित्र व वाङ्मय अभ्यासनाजोगे आहे. बखरकारांनी श्री समर्थ चरित्र सांगताना वेण्णाबाईच्या कार्याचा उल्लेख केलेला आहे. वेण्णाबाई यांचा जन्म इसवी सन सोळाशे सत्तावीसच्या सुमारास कोल्हापूर येथे देशस्थ ब्राह्मण कुटुंबामध्ये झाला. लहानपणापासून वेण्णाबाई बुद्धिमान, हुशार, शांत स्वभावाच्या होत्या. त्या विरक्त वृत्तीच्या होत्या. वेण्णाबाईचे वडील गोपजीपंत देशपांडे हे एक चरित्रसंपन्न गृहस्थ होते, असे गिरीधर स्वामींनी लिहिलेले आहे. ते विद्वान असून अनेक धार्मिक ग्रंथांचा त्यांचा अभ्यास होता. त्यांनी वेण्णाबाईंना लिहिण्या वाचण्यास शिकवले. त्यांच्याकडून वेण्णाबाईंना अध्यात्म रामायण ग्रंथाचा परिचय झाला. तत्कालीन पद्धतीप्रमाणे बालपणीच वेण्णाबाईंचा विवाह झाला व त्या मिरजेला सासरी आल्या. त्या दहा वर्षाच्या होण्यापूर्वीच त्यांना वैधव्य प्राप्त झाले. वेण्णाबाईच्या सासूबाई स्वभावाने चांगल्या होत्या म्हणून पतिनिधनानंतरही त्या तेथेच राहिल्या. फावल्या वेळात त्या एकनाथी भागवत हा ग्रंथ वाचत. एक दिवस समर्थ भिक्षेसाठी त्यांच्या घरी आले असता ही लहान मुलगी मोठा ग्रंथ वाचत आहे हे पाहून समर्थ रामदासांना कौतुक वाटले. त्यांनी विचारले, हा कोणता ग्रंथ आहे व तो तुम्ही समजून उमजून वाचता का? वेण्णाबाई म्हणाल्या, हा एकनाथी भागवत ग्रंथ आहे. मी तो भक्तिभावाने वाचते, पण तो आचरणात कसा आणायचा हे कळत नाही. तिच्या उत्तरातील चातुर्य पाहून समर्थ त्यावर हसले. आणि जय जय रघुवीर समर्थ म्हणत आशीर्वादासाठी हात उंचावत निघून गेले.
श्री समर्थांचे ते शब्द आणि रूप वेणाबाईच्या मनात ठसले आणि हेच आपले गुरु, मार्गदर्शक व उद्धारकर्ते आहेत हे तिने मनोमन ठरवले. पण नंतर तिला स्वामींची भेट झाली नाही. पुढे काही काळानंतर त्या माहेरी कोल्हापूरला आल्यावर तिथे समर्थांची कीर्तने चालू आहेत असे तिने ऐकले. आई-वडिलांच्या परवानगीने ती रोज कीर्तनाला जाऊ लागली. एक दिवस समर्थांच्या पायावर डोके ठेवून तिने अनुग्रह मागितला. समर्थांनी राममंत्रोपदेश दिला. कीर्तन संपल्यावर रोज ती रामदासांना आध्यात्मिक शंका विचारत असे. निंदकांना ते पाहवले नाही. टवाळखोर म्हणू लागले की ही तरुण विधवा या बुवाच्या नादी लागली. या वाह्यात वात्रट निंदकांनी गावभर ही बातमी पसरवली. लोक म्हणू लागले की हिला कोणाचा धाक नाही. हिचे आईवडील हिला मारून का टाकत नाहीत? आई-वडिलांनी वेणाबाईला घराबाहेर जाऊ नको म्हणून सांगितले, पण ती ऐकेना. सद्गुरू उपदेशाची गोडी तिला लागली होती. अखेरीस जननिंदा असह्य झाल्याने वेणाबाईंना तुपाबरोबर जालिम विष देण्यात आले. ते विष किती भयंकर परिणामकारक होते याबद्दल आत्माराम बुवा लिहितात. कराड प्रांतीचे विष महादारुण, पोटी प्रवेशता मोहरी प्रमाण, पाणी न मागता जाय प्राण, ठाऊक असे बहुतेका. हे जहाल विष पोटात गेल्यावर वेणाबाई तळमळत एका खोलीत पडल्या. त्यांनी श्री समर्थ यांचा धावा केला. शेजाऱ्या पाजाऱ्यांना वेणाबाईला सर्पदंश झाल्याचे सांगण्यात आले. परंतु श्री रामदास स्वामी अचानक छडी हातात घेऊन तिथे आले. त्यांना कोणीही अडवले नाही. श्री रामदास स्वामी वेणाबाईच्या खोलीत गेले. हातातील छडी वेणाबाईच्या अंगावरून फिरवून श्री समर्थांनी तिचे विष उतरवले. उठून तिने समर्थचरण धरले. विष पोटात गेल्याने गौरवर्णाची वेणाबाई निळीकाळी झाली होती. ते पाहून समर्थ हसत हसत म्हणाले, हे आता ठीक झाले. महंताचे कष्ट सोसण्यास तुझी काया योग्य झाली. कारण फिरावे लागते अरण्यात, सोसावे लागते उष्ण शीत, नाजूकपणाचे हे नवे कृत्य, नीळ कवच घातले श्रीरामे.
त्या प्रसंगानंतर वेण्णाबाईंनी घर सोडले. समर्थांबरोबर त्या संप्रदायात सामील झाल्या. गुरु रामदासांवर त्यांची नितांत श्रद्धा होती. आपल्या अंगच्या गुणांनी वेण्णाबाईंनी संप्रदायात मानाचे स्थान मिळवले होते. सर्व स्त्री शिष्यांत त्या एकट्या उत्तम कवयित्री होत्या. त्यांनी लिहिलेल्या संकेत रामायण व सीतास्वयंवर या काव्यातील वर्णनशैली चित्तवेधक आहेत. तसेच वेण्णाबाईंनी कौल, रामगुहक संवाद ही काव्ये लिहिली. त्यांनी लिहिलेले काही अभंगही उपलब्ध आहेत. वेण्णाबाईंची भाषा घरगुती वळणाची व सहजरम्य आहे. सीतास्वयंवर या काव्यात वेण्णाबाईंनी तत्कालीन देशस्थ ब्राह्मणांच्या चालीरीतींचे, लग्नविधीचे, सोहळ्याचे सुरेख वर्णन केलेले आहे. लग्नात कोणत्या प्रसंगी कोणती पक्वान्ने करावीत, वाढावीत याचे बारकाईने तपशील दिलेले आहेत. ल. रा. पांगारकर म्हणतात की, तत्कालीन चालीरीती समजण्यासाठी या काव्याला ऐतिहासिक महत्त्व आहे. वेण्णाबाईंचे काव्यकौशल्य आणि भाषेचा साज या ग्रंथातून व्यक्त झाला आहे. भक्ती आणि प्रेम वेण्णाबाईंच्या अंतःकरणात ओसंडून वाहत असल्याने ते त्यांच्या काव्यात उतरते, यात नवल नाही. शंकरराव देव म्हणतात, वेण्णाबाईंनी आपली भक्तिप्रेमाची दृष्टी कुठेही ढळू दिली नाही, ते योग्यच आहे. वेण्णाबाईंची हुशारी व पारमार्थिक अधिकार पाहून श्री समर्थ रामदासांनी स्त्री शिष्यांना मर्यादित राहून कीर्तन करावे लागत असे. वेण्णाबाई वाचोनी काही इतरा कन्येसी सभेसी. कीर्तन आज्ञा नाही एकासनी बैसोनी कीर्तन करणे पाही. प्रसंगानुसारे मर्यादे. संप्रदायात आल्यावर वेण्णाबाई समर्थसेवेत दाखल झाल्या व दिलेली सर्व कामे करत राहिल्या. समर्थांनी इसवी सन सोळाशे पासष्टमध्ये मिरजेला स्वतंत्र मठ स्थापन केला. वेण्णाबाईंच्या अंगची गुणवत्ता व पारमार्थिक अधिकार पाहून स्वामींनी वेण्णाबाईंची तिथे मठाधिपती म्हणून नेमणूक केली. वेण्णाबाईंना वेण्णास्वामी ही पदवी बहाल करण्यात आली. वेण्णाबाई महंत बनल्या. सर्वसाधारणपणे शिष्य व महंत यात फरक असा की शिष्यांना दुसऱ्याला मंत्रोपदेश देण्याचा अधिकार नसे. शिष्य मठ चालवू शकत नसत. महंतांना मंत्रोपदेश देण्याचा व शिष्य करण्याचा अधिकार असे. महंतांनी दिलेली कामे शिष्यांना करावी लागत. महंतांना दुसरे महंत नेमून संप्रदाय वाढवण्याचा अधिकार असे.
महंते महंत करावे युक्ती बुद्धीने भरावे. जाणते करून विखरावे नाना देशी. दाखल दाखला अकरा दहा पंचवीस. मिरजच्या मठाचे मठाधिपती या नात्याने हे सारे अधिकार वेण्णास्वामींना प्राप्त झाले तरीही त्यांची नम्रता ढळली नाही अथवा अहंकार कधी त्यांना शिवला नाही. वेण्णाबाईच्या शिष्य परिवारात अनेक स्त्रिया होत्या. बाईयाबाई, भीमाबाई, सखुबाई, मुधाबाई, वाकुबाई अशी कितीतरी नावे सांगता येतील. समर्थ प्रताप हा समर्थांच्या चरित्रविषयक ग्रंथ लिहिणारे गिरीधर स्वामी हे वेण्णाबाईच्या शिष्या बाईयाबाई यांचे शिष्य. वेण्णास्वामींना मिरजेच्या मठाचा कारभार उत्तम प्रकारे सांभाळून शिष्य संप्रदाय वाढवला. बखरीतील उल्लेखानुसार बीडकर मंडळी वेण्णाबाईच्या मिरजेतील शिष्य संप्रदायात सामील झाली आणि त्यांच्याकडेही मठ स्थापन करण्याविषयी आग्रह धरलं म्हणून तिथे वेगळा मठ स्थापन झाला. वेण्णास्वामींनी गिरमाजी गोसावी यास त्या बीडच्या मठावर संप्रदाय वाढवण्यासाठी पाठवले. सर्वांनी सुखी असावे असे वेणाबाईंना वाटे. त्या उत्तम संघटक होत्या. त्या एका संप्रदायातील वासुदेव कनेरीकर या विद्वान पंडिताने स्वतःची अक्कल चालवून वेगळा त्रयोदशाक्षरी मंत्र तयार केला व तो आपला संप्रदाय करू लागला. परमार्थात बिघड बिघडलेल्या या पंडिताला समर्थ म्हणाले, भुललासी कुसंगे मनासाठी सत्य गुरुधर्म अव्हेरून. आणि समर्थांनी त्यांना शिक्षा केली. वासुदेव बाबाला पश्चाताप झाला, पण समर्थापुढे जाण्याचे त्यांना धाडस होईना. एक दिवस वेण्णाबाईचा अभंग ऐकून समर्थ म्हणाले, मी प्रसन्न आहे, काय हवे ते माग. वेण्णाबाई म्हणाल्या, तुम्ही असता आमच्या सौख्याला काय उणे, पण केलेल्या चुकीबद्दल वासुदेव बाबांना पश्चाताप झाला आहे. त्यांना क्षमा करून त्यांचाही आपण उद्धार करावा ही विनंती आहे. समर्थांनी वेणाबाईची विनंती मान्य करून तीर्थप्रसाद व बोध आणि समज देऊन वासुदेव शास्त्राला परत संप्रदायात घेतले. वेण्णाबाई मिरजेच्या मठात होत्या. तरी रामजन्मोत्सवाला त्या चाफळला जात. काही दिवस गडावर गुरु सहवासात राहत. जाताना बरोबर त्या उत्तम प्रतीचा तांदूळ घेऊन जात. वेणाबाई उत्तम स्वयंपाक करत. रामदासांना त्यांच्या हातचे जेवण आवडे. गडावर असेपर्यंत रामदासांचे जेवण त्या स्वतःच तयार करत. एक दिवस समर्थ वेणाबाईस म्हणाले की, तुझ्या प्राकृत सीता स्वयंवर ग्रंथावर कीर्तन कर, ते आम्हाला ऐकायचे आहे. चैत्र वद्य चौदा शके सोळाशे इसवी सन सोळाशे अठ्ठ्याहत्तर या दिवशी समर्थासमोर वेणाबाईंनी अखेरचे कीर्तन केले. कीर्तनाला श्रोत्यांची गर्दी होती. कीर्तन संपून आरती झाल्यावर त्या समर्थापाशी गेल्या. आपली वीणा समर्थाच्या हाती देऊन समर्थांना साष्टांग नमस्कार केला आणि तेथेच प्राण सोडला. समर्थांनी स्वतः तिचे कलेवर उचलले व शिष्याकरवी सर्व विधान करवून प्रेताचे दहन केले. सज्जनगडावर तिची समाधी आहे. शेवटी वेण्णाबाई म्हणतात, हृदय धरले गुरुचरण प्राणांतीही विसंबेना, हे वाक्य त्यांनी खरे करून दाखवले. संत वेणाबाई स्वामी यांचा परिचय यावर तयार केलेला हा व्हिडिओ प्राप्त झालेल्या माहितीच्या आधारे केलेला असून तो आपणास आवडला असल्यास लाईक करा आणि सबस्क्राईब करा. माझा हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत मनपूर्वक पाहिला त्याबद्दल धन्यवाद.